Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोलीचे कार्यसम्राट, कार्यकुशल नगरसेवक ओळख असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे महामंत्री अनंत सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे ऐरोली सेक्टर एक प्यारेलाल प्रजापती हॉल येथे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या माध्यमातून विविध सामाजिक व समाजोपयोगी कार्यक्रम राबवत अनंत सुतार यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. ऐरोली सेक्टर तीन येथील बालमाता रुग्णालय येथे अनंत सुतार व त्यांच्या सर्व महिला पुरुष सहकाऱ्यांनी रुग्णांना फळं वाटप केले. तसेच प्यारेलाल प्रजापती सभागृहात महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तसेच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी उपस्थित राहून अनंत सुतार यांस वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गणेश नाईक यांचे महिलांनी औक्षण करून स्वागत केले. व्यासपीठावर गणेश नाईक यांनी अनंत सुतार यांसोबत केक कापून वाढदिवस साजरा केला. तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी कॅबिनेट मंत्री गणेश नाईक, ठाणे लोकसभा माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रभाग क्रमांक दहा, अकरा व बारा मधील दहावी व बारावी मधील विद्यार्थ्यांचा गुणगौरव गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते पार पडला. दहावी व बारावी मधील विद्यार्थ्यांना टॅब, बॅग, प्रमाणपत्र, पुस्तक व पुष्पगुच्छ देऊन पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील विविध नागरी कामांचे भूमिपूजन गणेश नाईक, डॉक्टर संजीव नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. लोकनेते गणेश नाईक यांनी यावेळी अनंत सुतार यांच्या कार्याचे कौतुक करत भविष्यात ऐरोली विधानसभेची जबाबदारी खंबीरपणे सांभाळतील अशा शुभेच्छा दिल्या. प्रभागातील फेरीवाल्यांना पावसाळ्यात होणारी समस्या लक्षात घेत मान्यवरांच्या हस्ते फेरीवाल्यांना छत्र्या वाटप करण्यात आल्या. प्रभागातील नागरिकांकरिता महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसेच अपोलो हॉस्पिटलतर्फे कॅन्सर स्क्रीनिंग मेडिकल कॅम्पचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिरात प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण नवी मुंबई परिसरातून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अनंत सुतार यांची भेट घेऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला. सायंकाळी प्रभाग क्रमांक बारा भाजपा जनसंपर्क कार्यालयाजवळ वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. अनंत सुतार यांनी श्री संत गजानन महाराज यांचे दर्शन घेतले व ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांना अनंत सुतार व शशिकला सुतार यांनी छत्री वाटप केले. यावेळी अनेकांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
अनंत सुतार हा नेता नाही, हा हाडाचा कार्यकर्ता आहे.
कार्य करता करता जनतेनं दिलेल्या प्रेमाच्या माध्यमातून तो वाढता वाढता त्याला आता लोक नेता समजायला लागले. आणि अशा प्रकारची जमिनीला पाय लावून असलेली माणसं ज्याला चांगलं काम करतात आणि ज्याला मोठी होतात त्याला बघायला बरं वाटतं. अनंत सुतार जवळजवळ नव्वदच्या पूर्व कालखंडापासून काम केलेलं आहे. बघता बघता तो नगरसेवक झाला, स्थायी समितीचा सभापती झाला. माझ्या नेतृत्वाखाली ज्या ज्या पक्षांमध्ये मी होतो त्याला एका काली अनंत सुतार जिल्ह्याचा अध्यक्ष पण होता. एकूणच भविष्यकाळच्या येणाऱ्या समाजकारणाच्या प्रवाहामध्ये, राजकारणाच्या प्रवाहामध्ये अनंत सुतारची जबाबदारी निश्चितपणे मोठी आहे. अनंत सुतार सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाचं कार्य अतिशय मजबूतीनं जनसामान्यापर्यंत पोहोचवेल. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा विकास आणि जगामध्ये सर्वांना शांती आणि निर्भयता देण्याची जी भूमिका घेतलेली आहे, त्या अनुषंगानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा सर्व स्तरावर राज्याला प्रगती पथावर नेण्याचं काम करतात. त्या त्याच टीम मधला मी आहे आणि म्हणून आम्ही सर्वच पहिलं देश नंतर पक्ष नंतर मी अशा स्वरूपातून पुढे वाटचाल करत आहोत. अनंत सुतार सुद्धा भविष्य काळामध्ये समाजाच्या स्वप्नांना पूर्तता देण्यासाठी कार्यरत राहील हा विश्वास व्यक्त करतो.
ज्येष्ठ सहकारी अनंत सुतार साहेबांचा वाढदिवस सालाबादाप्रमाणे त्यांचा सालाबादाप्रमाणे त्यांचा वाढदिवस हा सेवक वाढदिवस असतो. आज नाईक साहेबांच्या उपस्थितीत त्यांचा वाढदिवस साजरा झाला. त्यांना उदंड आयुष्य लाभो, अशीच त्यांच्याकडून कार्य होत राहावं अशी त्यांना शुभेच्छा.
आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे शिबिर अ, द- केलं आहे आणि ह्याच्यामध्ये मॅमोग्राफी आपण हे करतोय. मॅमोग्राफी बेसिकली आपण हे ब्रेस्ट कॅन्सरसाठी करतो, ज्याच्यामुळे अर्ली डिटेक्शन होतं. चाळीस वयाच्या वरती जर आपण दरवर्षी जर मॅमोग्राफी केली तर आपल्याला जे कॅन्सर नंतर माहिती पडतो, जे चौथ्या पाचव्या स्टेजमध्ये माहिती पडतो, ते लवकर माहिती पडेल. त्यासाठी आपण हे करतोय. ऍक्च्युली अजून तरी काही नाही. ठीक आहे, हे नॉर्मल स्क्रीनिंग आहे. जे काही असेल ते तुम्हाला रिपोर्ट्समध्ये वगैरे समजेल.
मी डॉक्टर स्नेहा आहे, मी एक गायनेकोलॉजिस्ट आहे. अपोलो हॉस्पिटलतर्फे इथं एक कॅम्प चालू, हेल्थ कॅम्प चालू आहे, त्यासाठी इथं आम्ही आलो आहे. मी गायनेक डॉक्टर असल्यामुळे आम्ही पॅप्समियरचा टेस्ट करतो इथं. पॅप्समियर हे एक स्क्रीनिंग प्रोसिजर असतो सर्वायकल कॅन्सरसाठी.
सगळे लेडीज ट्वेंटी वन इयर्सच्या वरचे जे लेडीज असतात सगळ्यांसाठी हे करायचं असतो, इयरली करायचं कॅम्प स्क्रीनिंग टेस्ट असतो. सो त्यांच्यासाठी आम्ही इथं ते स्क्रीनिंग टेस्ट करतोय. अजून ईसीजी टेस्ट पण करायला लागले फॉर हार्ट पेशंट्स किंवा जनरली चेकअपसाठी त्यांच्यासाठी करतात. वीस पेशंट झालेत आतापर्यंत. त्यांचं सगळं तपासण्या करायला लागले, ऑलमोस्ट सगळ्यांचं नॉर्मल यायला.
आज सुतार साहेबांचा अभिष्ट चिंतन सोहळा हॉलमध्ये पार पडत आहे. त्या प्रोग्रामासाठी आज आपले राज्याचे वनमंत्री नाईक साहेब तसेच आपले नवी मुंबईचे संपर्क प्रमुख पालघरचे पालकमंत्री नाईक साहेब उपस्थित होते आशीर्वाद द्यायला आणि खासदार संजूजी नाईक होते, तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष साहेब होते आणि सागरजी नाईक साहेब होते. आज वाढदिवस हा म्हणजे एक सुतार साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक माध्यम असते. वाढदिवसानिमित्त लोकांची सेवा करण्याचा आमचा हे असतो. आज सकाळपासूनच महापालिकेमध्ये रुग्णांना फल वाटप असेल, तसेच महाआरोग्य शिबिर ठेवला होता. जनते प्रभागातील जनतेची चांगली सुविधा होण्यासाठी, आरोग्य चांगलं राखण्यासाठी आज आणि आरोग्य शिबिर ठेवण्यात आला. तसेच आणि रक्तदान शिबिर सुद्धा ठेवण्यात आला आहे मोठा. तसेच दहावी बारावीच्या गुणगौरव सोहळा करण्यात आला. मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना जे एक नंबर दोन नंबर येते त्यांना आम्ही कॅप देण्यात आले नाईक साहेबांच्या हस्ते. तसेच आज ते महापालिकेच्या माध्यमातून आणि नाईक साहेबांच्या आशीर्वादाने नागरिक लोकांची कामं होत आहेत, त्यांचा नागरी विकास कामांचा वारंवार झाला आहे. आणि तसेच सुतार साहेबांना लोकांचा आशीर्वाद मिळावा, त्यांचा साहेबांना पुढे जाण्यासाठी खूप खूप आशीर्वाद भेटावा यासाठी हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. आणि मी ते सद्गुरू परमेश्वराच्या प्रार्थनेत एवढंच सांगेन, सुतार साहेबांना चांगलं आरोग्य, उदंड आयुष्य लाभू दे ही सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्व मान्यवरांचा आल्याबद्दल जनतेचा आभार मानते. धन्यवाद.
चा वाढदिवस हा माझा सालाबाद प्रमाणे मी करत असतो, परंतु आजच्या वाढदिवसाला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतल्यामुळे त्याचा आनंद द्विगुणित झाला आहे. मी प्रत्येक वर्षी वाढदिवस विद्यार्थ्यांचा सत्कार करून करत असतो. गेली एकोणीसशे शहाण्णव पासून मी दहावीच्या विद्यार्थ्यांचा परीक्षा आणि सत्कार करतो. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांना काही वस्तूंचं वाटप. यावर्षी आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केल्या. फेरीवाल्यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणाच्या मोठ्या छत्र्या वाटप केल्या. त्यांना पावसाला आणि उन्हाळ्यात सुद्धा त्या छत्रीचा वापर होईल अशा प्रकार.
गुणवंत विद्यार्थ्यांना आम्ही टॅब सुद्धा दिले. तर अनेक गुणवंत विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांचा जवळजवळ सत्कार, जवळजवळ तीनशे विद्यार्थी आहेत, तीनशे विद्यार्थ्यांच्या घरी मला जायचं आहे आणि ते मी जातो, दरवर्षी जातो. त्यावर्षी सुद्धा नाईक साहेब, पूर्ण नाईक परिवार आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलं होतं. ऐरोली गाव सेक्टर दोन, सेक्टर तीन आणि ऐरोली नाका येथील प्रचंड कार्यकर्तेची आज प्रजापती हॉलमध्ये रीग होती. आता आपण बघता की सेक्टर दोन मध्ये हा कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यालयासमोर केलेला हा छोटा मोठा ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम, वाढदिवसाच्या निमित्तानं मला त्यांची दिलेली भेट आणि त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी आलो. मी त्यांना काय देणार? वाढदिवसाच्या निमित्तानं काय द्यायचं नसतं, उलट मी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्यांचा आशीर्वाद मिळाला तर मला पुढे काहीतरी करता येईल. आयुष्यभर मी माझ्या माझ्या राजकीय जीवनामध्ये मी लोकांचं भलं बघितलेलं आहे. माझ्या हातून लोकांचं खरंच चांगलं होईल ते करण्याचा मी प्रयत्न करतो आणि पुढे जाऊन ते करण्याचा प्रयत्न करतो. ह्यामुळे माझा माझ्यावर माझ्या नेत्यांचा पूर्णपणे विश्वास आहे, माझ्या पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे आणि विश्वास तो माझा अटल राहण्याकरता मी हे सर्व करत असतो. माझ्याबरोबर असले कार्यकर्ते, महिला पुरुष कार्यकर्ते त्याच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात. हा माझ्यासाठी अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. आणि आज मला खूप समाधान वाटते की आजचा वाढदिवसाचा सकाळपासून चालू असलेला कार्यक्रम, कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत आणि जनतेने दाखवलेला माझा विश्वास, मला माझा वाढदिवस सार्थक झाला असं वाटतं. मी परमेश्वराला प्रार्थना करतो की सर्वांचं आयुष्य सुखा समाधानात, आनंदात आणि निरोगी जावं आणि सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत राहोत अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि माझ्या वाढदिवसाला ज्याने ज्याने शुभेच्छा दिल्या त्याने सर्वांचं मनापासून आभार मानतो.